नमस्कार मित्रांनो, आमच्या गावच्या जंगलामध्ये इथं एक आजी राहते. तर आज मी जाणार आहे तिकडे. तर ती कशी राहते आणि तिची काय परिस्थिती आहे ते आपण तिथं गेल्यानंतरच बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आज इथं जंगलामध्ये एकच घर आहे आणि काकू माझ्यासोबत बसलेले आहेत. तर काकू, तुमचं नाव काय आहे?
आमचं नाव हिराबाई बच्चू निंबारे.
हिराबाई बच्चू निंबारे.
हां.
तर मग इथं एकट्याच राहता ना तुम्ही?
एकटीच राहते मी. तुझ्या तात्याला वर्ष झाली तेरा, ते गेले वर.
हां, मग हां, म्हणजे मरून तेरा वर्ष झाले.
हां,
अच्छा, तेव्हापासून मग तुम्ही एकटेच आहे इथं.
एकट्याच आहे.
बरं, मग त्याच्यात एकटं इथं राहायचं म्हटलं म्हणजे काय अडचणी येत असतील
हा ना.
तर मग त्या तुम्ही कशा सोडवता?
काही अडचणी जर आली तर कोणाला उसनं पासनं आपण पैसा अडका घ्यायचा आणि रिपेल करायचा, आणि आपल्या हातात पैसे आले का त्यांचे देऊन टाकायचे.
हां हां, म्हणजे याचे त्याच्याकडून घ्यायचे नंतर मग ते फेडायचे.
हां.
तर काकू, भीती नाही का वाटत इथं?
नाही,
काहीच भीती नाही वाटत?
काही भीती नाही.
बघा, एकटीच असते, तिला जोडी कोणीच नसते इथं.
मोठा जंगल आहे, रोज वाघ येतो.
हां, दररोज वाघ येतोय?
मग
काही करत नाही का?
नाही, त्याला आपण काय नाही केलं तू काय करणार आहे?
हम्म, हम्म. म्हणजे मुक्या जनावराला सुद्धा अक्कल असते.
मग
अच्छा, तर काकू म्हणते दररोज वाघ येतो इथं, परंतु तो काहीच करत नाही. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, आमचा जो आदिवासी समाज आहे तर तो वाघाला देव मानतो. आमचा वाघोबा आहे, त्याची जर पूजा केली तर तो कसलाही त्रास देत नाही.
हं. नाही
तर इथं काकूकडे गुरं पण आहेत आणि शेळ्या आहेत ना?
नाही, कुत्री आहे, कुत्री आहे.
शे शेळ्या नाही का? हां, आणि संरक्षणासाठी कुत्रे पण ठेवलेले आहेत. तर इथं एकच घर आहे आणि या घराच्याच समोर तिकडं माझी जमीन आहे. तर इथं एकट्याच असताना सुद्धा खूप एकटं राहायला सुद्धा खूप अशी धमक लागते. तर आता म्हणजे कामधंदा काही?
काहीच नाही आता. आता कावळ्या भरायच्या, भरणी करायची, नंतर मग मे महिन्यामध्ये पेरणी, मग आवणी.
हां, म्हणजे शेतीचंच काम.
हां.
अच्छा काकू, या मुवा कधी गळतील आता?
म्हणत अरे नाही रे गळती आता कळावली ती ना, काय पाला फुटला लगेच आणि ते हुंडारले, आता नाही गळायची मग.
हां, आता नाही गळणार?
नाही, आता जोड येते.
फुलं येणारच नाही.
एक एक येत पुढे ना, त्या पाखरांना म्हणजे फांट्या वाटी यायची नाही औषीची.
हां,
असा किगळाट त्यांचा मोठ वाघा
हा. या एक मोल किती पोती तर निघत असतील समजा?
एक नाही आम्ही म्हणेल, पण मग तेवढी मिळून होत्यात चार पाच पोती पण मग हं.
चार पाच पोती ना.
त्या पारच्या पारच्या मोहापासून तर असे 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 नाही झाले.
बाजार काय राहतो त्यांना?
आणि बाजार गेल्या वर्षी का फरकलेच झाले बारा रुपयाला उठली.
बारा रुपये किलो म्हणजे बाराशे रुपये पोता.
हां हां समजे नाही मोहाला त्या पाखरा चावूनच टाकी त्या.
हम्म.
ते दिवसाचे आहे बा माणूस, पण मग रात्री काय करते?
मोठ्यांचं तेल काढीत असतील ना?
त्या गेल्या वर्षी या मोठ्या वाट्या कडं पाडल्या
किती होते?
होत्या एखाद गाण्याच्या, पण मग जायलाच नाही जमला. मग मग आता इकडची घेऊन ह्या निघाल्या ना, ह्या घेऊन त्याच्यात थोड्याशा टाकी.
हां, थोडंसं तेल मला ठेव, काढलं का मग एखादी बाटली.
सापडतात का नाही आवडत येतात का नाही का होणार
तो तिकडचा मोह नाही आला ना तो?
आणि तो ना तोही असा झाला. तिथे त्या पाराला नांगी कशी नांगी म्हणजे असा पादरा आलाय, त्यामुळे जाळी तोडून मग तिच्याशी मोराला घेऊन तिच्याही
हां, गुरांचा ताण ना.
हां गुरांचाही आनंद म्हणले मिरची मिरचीचं दाणं टाकायचं असतील तो उंदर वरून गेली त्याच्यात. असं तिकडे दळा मस्त पडत आहे.
हम्म.
आणि तिच्या वरची ती शेवटची वरची डाळ पाहिजे, गेल्या वर्षी तुम्ही चोरली ती.
हां,
तिच्या वरची तोडून पाहिली तर वर अशी कुयरू ती कुठं रे म्या पाहिली <laughs> आणि जाऊन कुरू कुरू उधळले.
ते कुरं जिकडं तिकडं झाले.
मी म्हणते मा काय खाजवत आहे तो त्याच्या म्हणतोय वर काय वस्तू आहे ती पाहिली का तो? आता मी वर कायला पाहू, इकडं फाटी तोडली का वरून मग ते काट बरोबर पडत.
हा,
टाकल्या छान जात आहे.
हां
दारू पाडते का नाही आता कोणी?
हां पाणी पका लांबन गुळे पका मागन मरण
या पाणी नसेल टिकत ना वळवा.
पाणी नाही टिकत ना. हम्म.
तर मग शेतीमध्ये काय काय केलं जात आहे?
वरय भात, नागली, उडीद, कुळी.
उडीद, कुळीद म्हणजे विकत घ्यायची काहीच गरज नाही, फक्त मीठ विकत घ्यावं लागते.
हा गहू नाही. हा मिरची मिरची करतो आपण पावसाळी, चालू पावसाळी.
हां, हळद बिळद लावते का नाही?
हळद आहे.
हळद लावते ना, म्हणजे फक्त मीठ घ्यायचं.
हा मीठ घ्यायचं त्याला नाही त्यालाच हे मग झाडांना फुलं आले का मग त्याला पण होत.
तेलाच आहे आता. हां, मोहाचे जे मोठे आहे त्याचं तेल काढून वापरलं जात आहे.
हा
तर अशा प्रकारे आमची काकू इथं राहते. तर घर अगदी साधं सिंपल आहे, कुडाचं आहे.
घरकुल बिरकुल द्या ना म्हणा मला एखादं.
आता तिला घरकुल पाहिजे आणि खरं तर तिला गरज आहे घरकुलाची, कारण ज्यांना घरकुलाची गरज आहे किंवा घराची गरज आहे अशांना घरकुलं दिली जात नाहीत, फक्त तोंड पाहून कामं केली जातात.
हं
तर आता यांना गरज असताना सुद्धा घरकुल नाही आणि ज्यांच्याकडे गाड्या घोड्या पैसा अडका आहे त्यांना घरकुलं दिली जातात, म्हणजे गरिबासाठी कोणीच नाही.
हं कोणीच नाही.
तर खरं म्हणजे यांना घरकुल द्यायला पाहिजे, परंतु आता काय आहे, ग्रामपंचायत लबाड झालेली आहे, ते नुसते खायच्या मागं लागतात.
हां र रानटी आहे ना, ही धोबाई आहे ना, मी मूल बाळ काहीच नाही, नीट नाही.
हां हां आणि वरून विधवा आहे, तिला आधार नाही कुणाचा, आणि अशा तरीसुद्धा एवढी हिंमत करून या जंगलामध्ये एकटीच राहते.
करा काहीतरी म्हणा.
तर आज आलो होतो मी इकडे चक्करला जमिनीकडे, तर येता येता म्हटलं काकूला भेटून जावं. तर बघा अशी अतिशय गरीब परिस्थिती आहे तिच्यावाली, परंतु त्याची कीव कुणालाच येत नाही.
झाडं आहे, ते झाडाला नजर लावायची, फारीस खात्याची जमीन आहे. आज चार पिढ्या आमच्या इथं गेल्या.
हां हां
लोक दुसरे लोक सु वजे बांधून संसार आणतात, त्यांना सुद्धा ते घर बिनविचारताना देतात.
हां हां
आणि आपल्यासारखेला आपण कायमचे राहणार, आपल्याला कोणी पुसत नाही असं.
बरोबर आहे. तर जे पुढारी लोक आहेत ते फक्त मतं मागण्यासाठी येतात, काम झालं का नंतर कोणी विचारून पाहत नाही.
हं हा इथून जावं लागत मत द्यायला येळुंजा गावात.
हां,
मी येळुंजेची.
म्हणजे वेळुंजा इथून पाच किलोमीटर आहे, पाच सहा किलोमीटर.
हां हां
आणि इथं जर म्हटलं तर कसलीच सोय नाही, लाईटीची सोय नाही, पाण्याची सोय नाही आहे. आणि एखादा जर आजारी पडला तर
टायमिंग गाडी असली तर मग.
टायमिंग गाडी पण नाही इथं. तर अशा परिस्थितीमध्ये आमच्या काकू राहतात इथं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.